शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पंचवीस डिसेंबरला मी हरभऱ्याच्या एका शेतात होतो. एका शेतकऱ्यांनी मला आणलं होतं मित्रांनो इथे, आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काहीच वाढ नाही, फुटवे नाही, पतला झाला. त्यांचं मनोबल एवढं खच्ची झालं होतं मित्रांनो की त्यांनी सरळ म्हटलं होतं की मी जर जमला नाही तर मी याला मोडून गहू टाकणार आहे. तर मित्रांनो, आज त्यांच्याच शेतात आहे, ते स्वतः मला आणलं त्यांनी. इथे मी साक्षात्कार घेणार आहे, कारण की त्यांनी सांगितलं होतं मला रिझल्ट आला तरच मी साक्षात्कार देईन, तुमचे जे व्ह्युअर्स आहे पाहणारे त्यांच्या समोर येईन, नाही तर नाही. पंचवीस डिसेंबरला काढला होता, आजची तारीख तीस आहे. शेतकरी माझ्यासमोर उभा आहे. भाऊ नमस्कार, थोडंसं उजेडात या इकडे.
नमस्कार.
बस बस बस. दादा, आपलं नाव काय आहे?
माझं नाव हरेंद्र भीमसन खंडारे.
खंडारे.
हो
आपण खंडारे भाऊ, पंचवीस तारखेला मी बाजूच्या शेतात आलो होतो, तुम्ही आणलं होतं मला इथे की साहेब ह्या हरभरा माझा असा असा कंडिशन आहे, जमते काय?
हो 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 हो
तुम्ही खूप म्हणजे भयंकर भाषा वापरली होती आ, आणि मला चॅलेंज दिलं होतं की भाऊ साहेब जमते काय सांगा, तुमच्या ह्याच्यात तुम्ही खूप व्हिडिओ टाकता बा, तर जम तुम्हाला जमते काय हे, नाही तर मोडू राहिलो मी.
हो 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 बरोबर आहे. हो हो
बाजूच्या शेतातून तुम्ही आणलं होतं दोन मिनिटं, ठीक आहे.
हो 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 आणलं मी.
आता खंडारे भाऊ मला सत्य सत्य सांगा, सगळेजण आहे यूट्यूबला पाहणारे माझे, सत्य सत्य सांगा काय रिझल्ट आहे तुमच्याकडे?
हो
मी जो तुम्हाला फॉर्म्युला सांगितला होता काय रिझल्ट भेटला?
हो ते तुम्ही जे फॉर्म्युला जे पंचवीस तारखेला सांगितला होता ते फॉर्म्युलानुसार मी औषध मारली आहे याच्यावर, ते तुमच्या गॅरंटीनं मारली आहे, ते
हा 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 संपूर्ण जिम्मेदारीच घेतली होती मी.
पूर्ण गॅरंटीनं मारली. तर आता मला या सहा दिवसात माझ्या चण्याचा मला शंभर टक्के पंच्याहत्तर टक्के मला रिझल्ट दिसून आला आहे आज या पाच सहा दिवसामध्ये.
हा हम्म हा अच्छा
अजूनही तीन दिवस गेल्यानंतर मला त्याच्यापेक्षा रिझल्ट जास्त वाटतो.
हा हे गॅप भरून जाईल. मी सांगितलं की हे जे गॅप आहे तुमची तीन दिवसांना तीन चार तारखेला हे गॅप भरून जाईल सांगितलं.
हां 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 नाही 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 आता नाही.
तर आता खंडारे भाऊ मन होते का मळून टाकायचं? हा
माझ्या माझं शंभर टक्के मन झालेलं होतं.
आहे ना.
हो
तर आमच्यासारखे जे युट्यूबर आहे तुम्हाला काय वाटतं, बळबळच करतो की काही आहे आमच्यात?
हां नाही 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 मला शंभर टक्के या भाऊ या तुमच्या याचा मला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे याच्यात नाही.
हा
आणि याच्या पूर्वी आता हे जे दिसून राहिलेलं आहे अजूनही मला एक फॉर्म्युला तुम्ही सांगून द्या.
हम्म हा फुलधारणीसाठी सांगतो मी, त्याच्या फुलधारणीची मी कमीत कमी गळण गळणच नाही.
फु हा फुलधारणेसाठी सांगून द्या फॉर्म्युला. हो
मी एक फार फॉर्म्युला अजून सांगणार आहे तुम्हाला ज्याच्यामुळे गळणच नाही होणार तुमची, जर तो फॉर्म्युला तुम्ही यूज केला तर.
हो
पण आता तुम्ही खुश आहे नक्की?
खुश आहो मी आता. हे आखरीपर्यंत हे मी तुमच्याकडूनच हे घेणार.
हो बिलकुल.
मला शंभर टक्के गॅरंटी आलेली आहे याच्यावर.
हो
मी इतके फवारे मारले याच्यावर, मला अनुभव आलेला नाही त्याच्यात.
हो. आणि खंडारे भाऊ हा कोणत्याच कंपनीचा फॉर्म्युला नव्हता ना, कारण की मी फक्त साधंच सांगितलं होतं तुम्हाला, आपलं झिरो बॉन चौतीस एक किलो आणि युरिया दीड किलो दोनशे लिटरला.
नाही. हो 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 हो.
हा हेच सांगितलं. कोणत्याच कंपनीचं औषध नाही, याच्यात फायदा नाही, काही नाही.
नाही नाही, कंपनीच अशी सांगितली नाही नाही.
जे आपण औषध मारतो ते तुम तुम्हाला दिलंच होतं मी, हे हे औषध मारा बा, इन्सेक्टिसाइड उपलब्ध कुठेही भेटते आणि कोणी करू शकते.
हो हो हो, आपल्याकडे उपलब्ध आहेच ना ते. हो हो,
फक्त मित्रांनो, ज्यांची खूप भारीची जमीन आहे, काळी जमीन आहे, ज्यांच्यात पाणी अगोदरच साचलेलं आहे, नत्राचं प्रमाण भरपूर आहे, त्यांना करायची आवश्यकता नाही. हा व्हिडिओ कशासाठी होता? ज्यांची मध्यम जमीन आहे, <clears throat> खडकाळ जमीन आहे, हलकी जमीन आहे, त्यांच्याकडे वाढच नाही आहे, त्यांच्यासाठी हा उपाय होता मित्रांनो. भारी ज्यांची जमीन आहे, काळी भोर, त्यांची तर वाढ मस्तच असेल मित्रांनो. काळी भोर जमीन असली तर कसं आहे मित्रांनो, सध्या संत्राचे जे फार्मर्स आहे ना त्यांना फुटीवर खूप प्रॉब्लेम चालला आहे मित्रांनो. आता ज्यांची भारीची जमीन आहे, टाकणार आहे मी फुलधारणीचा व्हिडिओ हा संपल्यानंतर. भारीची जमीन आहे त्यांना फुलधारणी उशिरा येते, कारण की तळण उशिरा बसते, बरोबर आहे खंडारे भाऊ?
बरं आहे, बरोबर.
आणि ज्यांची हलकी जमीन आहे त्यांची तळण पटकन बसते, तर भरभर भरभर फुल येते.
हो, बरोबर. हे पटकन आलेलेच आहे. आता मी माती दाखवतो मी यांना. हे देखो मी.
माती आपली मध्यम आहे, थोडी मध्यम आहे, हा मध्यम आहे, हलकी मध्यम आहे.
हो, हे लाल माती आहे आपल्याला. हा मग हो
आणि थोडेसे काय कसं आहे, हलके गोटे गाटे हे आहे, मध्यम हलकी टाईपची आहे, म्हणून
हो. पण हरभरा मागच्या वर्षापेक्षा मला लयच चांगला वाटतं.
चांगला आहे ना.
हो.
आता असं मन खच्चीकरण करू नका, आम्ही लोक आहे, प्रयत्न करतो आणि यूट्यूबरवर विश्वास ठेवा.
नाही नाही. हो हो.
खंडारे भाऊ बिलकुल बिलकुल
मला शंभर टक्के त्याचा अनुभव आलाला आलेला आहे. मला त्याचा पूर्ण आता मी तुमच्या मार्फतच जे काही मला काही करायचं आहे तुमच्या मार्फतच मी करणार.
बिलकुल. आणि माझा उद्देश खंडारे भाऊ हा आहे की कमी खर्च करून उत्पादन जास्त घ्या प्रत्येक फार्मरां यांनी, कारण की फार्मर हा माणूस खूप भयंकर कष्ट करतो मित्रांनो.
हो.
त्यांना आपण असा सल्ला देण्याचा प्रयत्न करा की त्यांचा खर्च कमी झाला पाहिजे, इन्सेक्टिसाइड रासायनिक हे कमी झाले पाहिजे आणि शेतातच आपण काही असे नैसर्गिक उपाय करून त्यांचे उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करावा, असं माझा प्रयत्न आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.